एकतीस मार्चला स्वामी महाराजांचा प्रगट दिन आहे. तुम्ही एकवीस तारखेपासनं तारक मंत्राचं पठण करू शकता, अनुष्ठान करू शकता. तारक मंत्राचे पठण दररोज सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी करावं. पठण करताना मन एकाग्र ठेवावं आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी भाव ठेवावा. अनुष्ठान तुम्ही अकरा दिवसांचं करू शकता. तारक मंत्र तुम्ही सकाळी उठल्यानंतर किंवा संध्याकाळी झोपण्यापूर्वी दिवसभरात कोणत्याही वेळी म्हणू शकता. स्वामी कृपेसाठी हा मंत्र जपण्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी एकशे आठ वेळा जपण्याचा सल्ला दिला जातो. तुम्ही मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर त्याचे फायदे लगेचच दिसून येण्यास सुरुवात होते. हे फायदे वेगवेगळ्या लोकांमध्ये वेगवेगळ्या वेळी दिसून येतात. यावर तुमचा विश्वास किती आहे त्यावर हे अवलंबून असतं. काही लोकांना काही दिवसातच याचे फायदे दिसून येतात, तर काहींना महिने, तर काहींना वर्षसुद्धा लागू शकतं. जितक्या जास्त मनोभावाने तुम्ही स्वामी भक्ती कराल तितकेच परिणाम लवकर दिसून येतात. मंत्र म्हणायला कोणतेही विशेष नियम नाहीत. काही नियम आहेत ते आपण बघणारच आहोत. मात्र मंत्र जपताना मन हे एकाग्र असणं आवश्यक आहे. मंत्राचा अर्थ समजून घेणं महत्त्वाचं आहे. तारक मंत्र जपण्यासाठी तारक मंत्राचं पाणी कसं करावं ते बघणारच आहोत, पण तारक मंत्र जपण्यासाठी तुम्ही माळ वापरायची कोणती, तर याबद्दलही नियम आहेत. तुम्ही तुळशीची माळ वापरू शकता, कमलगट्ट्याची, स्फटिकाची माळ देखील तुम्ही वापरू शकता. माळ वापरणं शुभ मानलं जातं. आता तारक मंत्राचं पाणी खूप जास्त प्रभावी असतं. ते पाणी तुम्ही कसं तयार करावं, तुम्ही अकरा दिवसांचं अनुष्ठान प्रगट दिनापर्यंत करू शकता, म्हणजे एकवीस ते एकतीसपर्यंत. आता तुम्हाला सकाळी देवाजवळ बसायचं आहे, आसनावर बसायचं आहे, एक दिवा लावून घ्यायचा आहे, एक उदबत्ती लावून घ्यायची आहे, एक ग्लास स्वच्छ पाणी, पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. तांब्याचा तुम्ही ग्लास घेऊ शकता, चांदीचा घेऊ शकता. आता त्या ग्लासवर तुम्हाला तुमचा उजवा हात ठेवायचा आहे आणि तारक मंत्राचं पठण करायचं आहे. पठण तुम्ही अकरा वेळेस करू शकता. पठण करून झाल्यावर त्या पाण्यामध्ये थोडीशी रक्षा म्हणजेच अगरबत्तीचा थोडासा अंगारा टाकायचा आहे, थोडाच टाकायचा, एक चिमूटभर. आणि हे पाणी घरातल्या सगळ्यांनी थोडं थोडं प्यायचं आहे. तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईल. आता बघा की तुम्ही जेव्हा पण अनुष्ठान करायला घ्याल तेव्हा जी व्यक्ती करणार आहे त्या व्यक्तीने परान्न टाळायचं आहे, म्हणजेच दुसऱ्या कुणाच्या घरचं काहीही खायचं नाही. तुम्ही पैसे देऊन विकत आणून ते खाऊ शकता, पण परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं अन्न खाणं टाळायचं आहे, कारण सेवा मग पा पुण्य म्हणजे ते सेवाचं फळ मिळत नाही असं म्हटलं जातं. आता मांसाहारसुद्धा तुम्हाला टाळायचा आहे. तुमच्या घरात मांसाहार टाळायचा आहे. जर ते शक्य नसेल, जर जी व्यक्ती अनुष्ठान करत आहे, जी व्यक्ती ही सेवा करत आहे त्या व्यक्तीने तरी ह्या मांसाहार पाळायचा. मनात श्रद्धा व विश्वास ठेवूनच ही सेवा मनाभावापासून केली तरच ती परमेश्वरापर्यंत पोचते. त्यामुळे तुम्ही सेवा जी कराल ती मनाभावापासून करा, म्हणजे तुम्हाला त्याचं फळ मिळेल. ते पाणी खूप जास्त पवित्र असतं. तुम्हाला तुमच्या घरातल्या व्यक्तींना ते पाणी द्यायचं आहे, ते जर ते पाणी पित नसतील तर तुम्ही ते पाणी चहामध्ये टाकून किंवा दुधामध्ये टाकून किंवा जेवायला बसल्यानंतर तुम्ही ते पाणी त्यांना देऊ शकता मिक्स करून कशामध्येही. बघा, यांनी असंही म्हटलं जातं की एखाद्या व्यक्तीला जर वाईट वस व्यसन लागलं असेल तर ते दूर होण्यास मदत होते. जे जेव्हाही तुम्ही अनुष्ठान करायला घ्याल तेव्हा स्वामींना सांगा की तुम्ही का करत आहात, तुमच्या घरामध्ये कलह आहे, वादविवाद आहे, भांडणं आहेत, मुलं नीट वागत नाही आहेत, पतीला व्यसन लागलं आहे किंवा काहीही तुमचं जी काही तुमच्या जेवणा जीवनामध्ये जे काही त्रास आहे तो तुम्ही सांगायचा आहे. आणि नंतर मनाभावापासनं तुम्ही माझी जी काही इच्छा असेल, मी जे अनुष्ठान करते ते पूर्ण करून घ्या आणि माझ्या घरामध्ये सुखशांती, आरोग्य, ऐश्वर नांदू द्या, या भावनेने तुम्ही ते अनुष्ठान करायला घ्यायचं आहे. म्हणजे तुमचे काहीही प्रॉब्लेम्स असतील ते स्वामींना सांगायचे आहेत. मनाभावापासून मी अजूनही सांगते, तुम्ही कुठलीही सेवा करत असाल तर ती श्रद्धेने मनाभावापासून केली तर ती परमेश्वरापर्यंत नक्की पोहोचते. व्हिडिओची माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओ लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी जय.